माननीय परिवहन आयुक्त कार्यालय मुंबई महाराष्ट्र राज्य यांच्या तेवीस बारा दोन हजार चोवीस यांच्या आदेशानुसार एक चार दोन हजार एकोणावीस पूर्वी उत्पादित झालेल्या सर्व वाहनांना एच एस आर पी प्लेट बसवणे बंधनकारक केलेले आहे महाराष्ट्र शासनाने पुण्यासाठी मेसर्स रोजमार्टा सेफ्टी सिस्टीम लिमिटेड या सेवा पुरवठादाराची नेमणूक केलेली आहे या सेवा पुरवठादार यांनी आपली स्वतःची वेबसाईट ज्याच्यावरती प्रत्येक नागरिकाने आपल्या स्वतःच्या घरात बसून लॉग इन करू शकतात व एच एस आर पी ही आपल्या वाहनासाठी मागू शकतात बसवू शकतात ही वेबसाईट अशी आहे ट्रान्सपोर्ट डॉट महाराष्ट्र डॉट जी डॉट इन स्थळावरती गेल्यानंतर प्रत्येक स्टेप मध्ये आपण आपापल्या आप वाहनाची वा माहिती भरत गेल्यानंतर यामध्ये जे दर फलक शासनाने ठरवून दिलेले आहेत त्याची मी खालील बाबतीत नोंद करतो जसं वाहनाचे प्रकार टू व्हीलर व ट्रॅक्टर याच्यासाठी एक्सक्लुडिंग जीएसटी फीज आहे चारशे पन्नास रुपये त्याचबरोबर तीन चाकी वाहनांसाठी एक्सक्लुडिंग जीएसटी फी आहे पाचशे रुपये व वरील दोन वाहनाचे प्रकार सोडल्यास एच एस आर पी एक्सक्लुडिंग जी एस टी फी आहे सातशे पंचेचाळीस रुपये ही फी एक्सक्लुडिंग जी एस टी असल्यामुळे वरील फीमध्ये जी एस चे चार्जे से होना रहे. चार्जेस हे ॲड होणार आहेत त्याचबरोबर ही प्लेट बसवण्यासाठी फिटिंग करण्यासाठी वेगळे चार्जेस देण्याची आवश्यकता नाही आहे कारण हे सगळे चार्जेस हे यामध्येच इन्क्लूड आहेत विविध संघटना जसं अँटी करप्शन स्कॉड व इतर विविध संघटना यांच्याकडून वेगवेगळे फिटिंग चार्जेस मागितले जातात अशा पद्धतीच्या तक्रारी कार्यालयास प्राप्त आहेत यामुळे आपण आपण सर्व नागरिकांना प्रादेशिक परिवहन पुणे नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारच्या फिटिंग चार्जेस एक्स्ट्रा जर आपल्याकडून कोणी मागितल्यास मी आपणास या कंपनीचे कस्टमर सपोर्ट ईमेल आय डी देत आहे त्याचबरोबर कस्टमर ईमेल आय डी देत दे, ग्रीव्हियन्स ईमेल आय डी देत आहे व कस्टमर सपोर्ट नंबर देत आहे कस्टमर सपोर्ट ईमेल आई डी है कस्टमर डॉट सपोर्ट एट द रेट एम डबल एच एस आर पी डॉट कॉम अचबर रिबिज ईमेल आई डी हा ग्रीवियस ऐट द रेट एम डबल एच एस आर पी डॉट कॉम कस्टमर सपोर्ट नंबर हा सेवेन एट थ्री सिक्स फोर टाइम्स एट डबल टू है या अल बाबत जसं फिटिंग चार्जेस जर एक्स्ट्रा कोणी मागितले तर या वरील ग्रीव्हन्स नंबर किंवा सपोर्ट ईमेल आय डी किंवा या कस्टमर सपोर्ट नंबर नंबरवरती आपण आपली तक्रार